नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि आता मी व्हिडिओ शूट करते. तर मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्र हो, जर कोण चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे सगळेच व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा तुम्हाला काय वाटल्यास. तर मित्रांनो, आजपासून मी डेली व्लॉग्स माझे अपलोड करणार आहे ठीक सकाळी 8 वाजता. सो प्लीज सगळ्यांनी नक्की बघा आणि असंच मला सपोर्टसुद्धा करत राहा. आता जवळपास माझे 4000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. आता 5000 सबस्क्रायबरसुद्धा पूर्ण होणार. सो मी त्याच्यावरसुद्धा एक व्लॉग नक्की बनवेन. त्याच्यामुळे लवकरात लवकर जास्तीत जास्त मला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे पटकन 5000 सबस्क्राईब होऊ दे. तर मित्रांनो, आता मी क्लासला जायला निघणार आहे. सो सुरुवात करूया आपण आजच्या व्लॉगला. चला तर बघूया आजच्या व्लॉगमध्ये काय काय घडते ते. सो आज जास्त काय नाही, फर्स्ट टाईमच मी आजचा हा असा शूट करणार आहे. त्याच्यामुळे प्लीज मला सपोर्ट करा. काय चुकलं असेल माझ्याकडनं बोलताना किंवा शूट करताना काय राहिलं असेल तर प्लीज एका छोट्या बहिणीप्रमाणे, एका मुलीप्रमाणे मला समजून घ्या आणि मला असंच सहकार्य करत राहा. मला तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर चला तर मित्रांनो, बघूया काय काय होतं आहे ते. तर मित्रांनो, मी आता चाललेली आहे क्लासला जाण्यासाठी. इथून 10-15 मिनिटमध्ये चालत जावं लागेल. नंतर आज मी बसनेच जाणार आहे, कारण की मला निघायला जरा उशीर झाला आहे. सो आज बस नाही तर मी रोज चालत जाते. आणि मी टायमिंग पण चेंज केलं आहे माझ्या क्लासचा. 10 वाजेपर्यंत पोहोचायचं आहे. 9:15 वाजले आहेत आता. बघू किती वाजेपर्यंत पोचायला होतं आहे ते. तर मित्रांनो, उशीर जरी झालेलो असलो तरी मी या काय बससाठी थांबाक नाही, कारण की भयंकर गर्दी होती. तिकीट पण काढूक गावाचं नाही आणि माका चढाक पण जमायचं नाही, कारण की माका सवयच नाही तर इतक्या गर्दीच्या बसमध्ये चढायची. कारण की येताना कसा त्या साईडनं मी येते ना, मग तिसर गर्दी नसता, कोण जास्त माणसं नसतात, ती मधलं टायमिंग असता ना. आता खूपच गर्दी असा. सो उतला हळूहळू चलतच जाऊया, भलेही 5 मिनटं लेट पोचलो तरी काय इतक्या नाही.
तर मी आपला हळूहळू चलत होते आणि तिसरंच क्लासच्या तिसरंच जाऊच्या पुढे म्युन्सिपाल्टीवाला रस्तो साफ करत होते. सो सगळीकडे धूर गेलेलो होतो, तरी पण मी आपला हळूहळू चलते. आता थोड्याच वेळात मी क्लासकडे पोचतले आणि फायनली मी क्लासकडे पोचली. कोणच आलेलं नव्हतं, एकटीच होती. सो मस्तपैकी निवांत बसलेली होती. माझं मी काम करायला घेणार. आता PC open केला तर हा बावला दिसला. म्हटलं आपण आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आपल्या वॉलपेपर लावूया. सो वॉलपेपर सेट केला आणि मी माझं काम करायला घेतलं. काम तर पूर्ण झालं, जायचा वेळ झाला. जाता जाता म्हटलं स्वतःचे व्हिडिओ जरा मस्तपैकी कॉम्प्युटरवर बघूया, म्हणून हे व्हिडिओ बघितले आणि मग मी जायला निघाले घरी.
तर मित्रांनो, बसमध्ये गर्दी असल्यामुळे मला तिथे शूट करायला जमलं नाही. सो आली मी आता ह्या पार्टिशनमधून 10 मिनटं लागणार, नंतर डायरेक्ट बिल्डिंगच्या खाली पोहोचणार मी. हे असं पत्र्याचं पार्टिशन करून ठेवलेलं आहे. आणि मी घरी वाट बघत असणार, कारण की आता ती शाळेत जाणार आहे. बघूया जाणार की नाही ते पण मला माहीत नाही आहे. गेली तर मग तिची तयारी करायला पाहिजे, तुम्ही बघालच. सो मित्रांनो, मी बिल्डिंगच्या खाली पोचली आहे. अन्वी, शी घाणेरडी कुठची, जा ब्रश कर. ब्रश नाही केले अजून तिने. जा ब्रश घे. तुझं ब्रश कुठे आहे? ओके, कोलगेट घे.
कोलगेट संपला.
नाही संपलं, ओपन कर पटकन, ब्रश करून घे, नंतर मग तयारी करते मी तुझी. अजून ब्रश नाही केला, कधी उठली आहेस तू? हा हो, आत्ता उठली आहेस.
उठले.
काय केलं उठून? नाश्ता करून घेते.
कशाला पाय चेपू? काय झालं पायांना?
दुखतं.
कसे दुखतात पाय? हा
बघ ना. माझ्याकडे बघ.
तुझ्याचकडे बघते. बघितला पाय कसा दुखतोय?
जोरात दुखतोय.
जोरात कसं दुखतो? कुठे कुठे गेलेलीस उड्या मारायला?
उड्या मारायला गेलो होता मी.
कुठे उड्या मारल्यास?
मी मी दाखवते तुला.
काय दाखवतेस? दाखव. बघ पडलीस.
दाखवते.
अन्वी कशी तू पडत असतेस ग? दाखव.
असं केलं.
अशी उडी मारली. उड्या मारायच्या नाही, मारायच्या नाही उड्या.
हा.
झालं खाऊन तर बॅग घेऊन ये जा.
नाही खाऊ मला. ए, इथे काय राहणार?
ओ शी, बघितलंस माझं टॉप खराब झालं ना, सॉस ओतला, मी पण बघितला नाही. आता शी, माझे कपडे खराब झाले.
आम्ही तू नाही.
मी नाचू कपडे खराब झाले म्हणून? <laughs> तूच नाच, तूच नाच बघू.
नाही, डॅडी ओरडशील मला.
हा मग मला पण डॅडी ओरडणार मी नाचली तर. <laughs> तूच नाच.
अरे यार, नाही तो नाही.
नॉटी गर्ल.
पाय चेपून दे.
चेपते, थांब थांब ग, नीट उभी राहा, केस विंचरायला दे. बघ.
मला कसं का बघतो? हा ग.
अगं केस विंचरू दे अन्वी, लेट होणार तुलाच. थांब थांब सरळ थांब.
अरे यार.
ठीक आहे, झालीस रेडी, जा बॅग घेऊन ये. कुठे आहेत शूज? पटकन घाल. चल बाय बाय, लवकर ये.
बाय. बाय.
तर मित्रांनो, जेवण वगैरे तर आमचं सगळं झालेलंच आहे, तुम्ही बघितलंच असाल. तर आता मी तुम्हाला आमच्या घरातील देवारा दाखवते, जिथे मी रोज संध्याकाळी 7 ते 7:30च्या दरम्यान दिवा लावते. सो चला बघूया, आमचा देवारा छोटासाच आहे. इथे मागे दिसतोय त्या देवारा आहे.
तर बघू शकता मित्रांनो, त्या साईडला हा वायफाय बसवलेला आहे आणि इथे हा देवारा आहे. संध्याकाळी पूजा करतानाच मी साफ करते, आता दुपारच्या टायमिंगला नाही केला आहे. इथे हे श्री महालक्ष्मीची कथा आहे, व्रतकथा आहे. आपण जी गुरुवारी वाचतो, म्हणजे जास्त करून ऑलमोस्ट जास्त ती लोकं मार्गशीर्ष महिन्यात वाचतात. आणि इथे भगवद्गीता आहे, ती मी कधीतरी वाचते. सो मी आता ह्या माझ्या डेलीच्या ब्लॉग्समध्ये वाचत जाईन कधीतरी. सो तुम्हाला कोणाला जर संपूर्ण भगवद्गीतेचे अध्याय जर वाचायचे म्हणजे आवड असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा. जास्त जर तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स आल्या तर मी नेहमी एक अध्याय वाचत जाईन, त्याचासुद्धा सेपरेट ब्लॉग बनवेन मी. सो प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. तसंही मी पूजा करताना घेणारच आहे, म्हणजे वाचणारच आहे भगवद्गीता, पण थोडं थोडं, पूर्ण अध्याय असं नाही. तर या साईडला आमचं देवार आहे, तिथे तेल ठेवलेलं आहे, ही घंटा आणि एकदम छान आहे देवीची मूर्ती वगैरे सगळं आहे. आता संध्याकाळी दिवा लावताना सुद्धा तुम्ही बघालच.
तर मंडळी, आता वेळ येली अभ्यास करूची, कारण की आता माझी मार्चमध्ये परीक्षा असा, त्याच्यामुळे अभ्यास करताय. ह्या माझा हिस्ट्रीचा पुस्तक असा. चला तर मंडळी, अभ्यास करूया. तुम्ही पण थोडाफार बघा. चॅप्टर गावाना माग स्लो करू तो. एकदाच सिलेक्ट केलंय चॅप्टर मी, त्याचा आता अभ्यास करतलय. अभ्यास आता परफेक्ट वेळेत जाऊ, नाहीतर परत टेन्शन पुढचं. तर मित्रांनो, माझा अभ्यास झाला फायनली. आता मी थोडा वेळ झोपणार आहे. सो निवांतपणे आता मी झोपणार, तुम्ही पण झोपा.
तर मित्रांनो, माझं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. 10:30 वाजून गेलेलं आहेत. सो आम्ही इकडे लवकरच जेवतो. तुम्ही सुद्धा सगळ्यांचं, तुमचं सुद्धा सगळ्यांचं जेवण झालेलं असेलच. तर मित्रांनो, आता आपण भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो तोपर्यंत काळजी घ्या, नीट राहा. शुभरात्री सगळ्यांना. Good night all of you. So मित्रांनो, जर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच मला भरपूर प्रेम देत राहा. Thank you so much मंडळी, तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. सो आता उद्या सकाळी 8 वाजता भेटूया एका व्हिडिओ थ्रू. बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी.